चे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती तळपणारी तलवार आदरणीय अजितदादा पवार यांच्या निधनाच्या निमित्तानं आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी आयोजित केलेल्या सर्वपक्षीय शोकसभेसाठी उपस्थित सर्व दुःखांकित बंधू भगिनींनो, खरं तर वक्तशीरपणा, कार्यक्षम, नीटनेटकेपणा ही सगळी विशेषणं जर आपण पाहिली तर ती फक्त आणि फक्त अजितदादांच्या ठाई आपल्याला बसलेली दिसतात. मी विरोधी पक्षातला कायम अजितदादांची दुरून भाषणं ऐकणारा, दोन वेळेला दादा ज्या वेळेला बँकेला जागा नारायणगावला घ्यायची होती मामा, त्यावेळेला आम्हाला बैठकीला पुण्याला जिल्हा बँकेच्या सभागृहात बोलवलं, समोर आम्हाला बसवलं. मला भीती वाटायची, अजितदादा अजितदादा आहे, काय बोलणार आणि कसं बोलणार, आणि त्यांची भाषणं त्यांची शैली सगळी ऐकलेली होती. आम्ही सचिन शेलोत, मी, विजू शेठ गुंजाळ, आम्ही सगळे गेलो. मामा थोडेसे परिचयाचे होते बँकेच्या संचालकांपैकी. आम्ही त्यांच्या शेजारी बसलो आणि रेट सांगा म्हणाले, रेट सांगितला, ऐकून घेतलं. अजितदादा म्हणले, अरे जागा ती नारायणगावची सांगतो का लक्ष्मी रोडची पुण्याची जागा सांगतो. इतका स्वभाव, सहजपणे बोलणं. दुसऱ्यांदा ज्यावेळेला जिल्हा परिषदेला आम्ही सदस्य म्हणून होतो, नैनाताई, आमलेताई, मी, आमच्या खंडागळेताई, आम्ही सगळेजण होतो. यशदाला आमचं ट्रेनिंग होतं आणि समारोपाला आदरणीय अजितदादा आलेले होते. दत्तामामांनी मला आधीच सांगितलं की माऊली, विरोधी पक्षातल्या सदस्यांच्या वतीनं तुम्ही बोलायचं आहे. मला बोलायला दिलं, मी बोललो. सगळं बोलून झाल्यावरती दत्तामामांनी नंतर मला कार्यक्रम संपल्यावर हाक मारली आणि म्हणले अजितदादांनी बोलवले. तसा मी खूप छोटा कार्यकर्ता, पण अजितदादांनी जवळ घेतलं आणि पाठीवर हात थापली म्हणले, चांगला बोलतोच रे. तेवढाच काय तो जवळीक आलेली. नंतरच्या काळात खरं तर आंदोलनामध्ये अजितदादांना काळे झेंडे दाखवण्याचं कामही आम्ही केलं. त्याच्यानंतर 2.5-3 महिन्यापूर्वी आदरणीय शरददादा सोनवणे आणि आम्ही कामाच्या निमित्तानं दादांनी अपॉइंटमेंट घेतली आणि दादा म्हणले 8 वाजता आपल्याला जायचं आहे. पिंटू भाऊ आम्ही सगळेजण सह्याद्री अतिथीगृहाला पोचायचे म्हणाले. आणि शरददादांनी एक सांगितलं की अजितदादा खूप वेळेचे काटेकोर आहेत, वेळेत पोचावं लागेल. सह्याद्री अतिथीगृहाला आम्ही धावत पळत 8 वाजून मला वाटतं 5-1 मिनिट कमी असतील तेव्हा पोचलो. आणि आमच्यानंतर अजितदादा 2 किंवा 1च मिनिटात तिथं आले. हे महाराष्ट्राच्या राजकारणातला एकमेव द्वितीय नेता असा असेल की जो वेळेला खूप महत्त्व देणारा होता. महाराष्ट्राच्या गावगाड्यातली इत्थंभूत माहिती, शहरीकरणातली इत्थंभूत माहिती, उद्योग, व्यवसाय, व्यापार, शिक्षण, सहकार या सगळ्याचा प्रचंड अभ्यास असलेले एक कार्यक्षम नेतृत्व दादांच्या रूपानं हरपले. केवळ पवार परिवाराची नाही, महाराष्ट्राची नाही, तर देशाची खरं तर मोठी हानी झालेली आहे. दादांच्या जाण्यानं खूप मोठं असं दुःख सगळ्या महाराष्ट्राला झाले. खरं तर मगाशी अनेकांनी सांगितलं की निवडणूक असून देखील मन लागत नाही. आपण सगळे खरं तर विरोधी पक्षातले असो, सत्ता पक्षातले असो, पण दादांच्या जाण्यानं सगळ्यांना खूप मोठं दुःख झालं आहे. दादांच्या परमपवित्र आत्म्याला माझ्या खंडागळे परिवाराच्या वतीनं आदरणीय राजू शेठ गाडगे आहेत, आदरणीय सचिन शेठ निलख, आमच्या परिसरातील सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, शिवसेना जुन्नर तालुका आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीनं दादांच्या परमपवित्र आत्म्याला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती. जय गुरुदेव.